तर पूर्ण मुंबई त्या ठिकाणी जाम होईल, पूर्ण रस्ते जाम होतील आणि ह्या ही आरपारची लढाई आहे. कारण आतापर्यंत अनेक आंदोलनं झाली, यासाठी सरकारने आमच्या मागण्या दोन महिन्याच्या आत मान्य कराव्यात असं मला या ठिकाणी सरकारला सांगायचं आहे.
कुठून आला आहात तुम्ही?
हे फडणवीस सरकार मराठ्यांना खेळवते, दिशाभूल करते की मराठ्यांची लाट ओसरले, जरांगे पाटलाचा आता पूर्वीसारखं म्हणावं तेवढं त्यांच्या पाठीमागं समाज नाही आणि खूप मोठ्या संख्येने लोक मुंबईला जाणार आहेत. शासन आजपासूनच घाबरून राहील.
म्हणजे ही लाट उसरली आणि लो- लाट वाढलेली. शेतीचे एवढे कामं चालू आहे, महिला भगिनीचे एवढे कामं चालू आहे, शेतकरी पूर्ण कामात व्यस्त असतानाही इथं पूर्ण मराठवाड्यातून, पूर्ण अं, महाराष्ट्रातून लोक इथे आलेले होते. शासनाने गैरफायदा घेऊ नये, कारण आता जी ठरलेली तारीख आहे आता यात माघार होणार नाही, कोणती अं, पिछेहाट होणार नाही. शासनाने फक्त आमची संडासची व्यवस्था करावी.
आज अंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची बैठक पार पडलेली आहे. आजपासून दोन महिने पुढे म्हणजेच एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबई या ठिकाणी दोन दिवसाचा प्रवास करून पोहोचणार आहोत. तर तोपर्यंत जर शासनाने आपल्याला आरक्षण नाही दिलं, आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर पूर्ण मुंबई त्या ठिकाणी जाम होईल, पूर्ण रस्ते जाम होतील. मराठ्याचा कुणीही माणूस त्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला हा या ठिकाणाहून मुंबईसाठी निघणार आहेत, तर कोणीही माणूस घरात राहणार नाही अशा पद्धतीने हे आंदोलन होणार आहे. आणि हा ही आरपारची लढाई आहे. कारण आतापर्यंत अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले, तरी सुद्धा सरकार आपल्याला बोटावर खेळवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. अनेक शासनाने जी आर काढले, पण कार्यालय, कलेक्टर ऑफिस असेल की आणखीन काही कार्यालय असतील तर ते कार्यालय त्याची अंमलबजावणी करत नाहीत. आणि <clears throat> जी समिती होती शिंदे समिती, तिनं सुद्धा आपलं काम थांबवलेलं आहे. आणि जे हैदराबाद गॅजेट आपल्याला घ्यायचं होतं ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं नाही. त्याच्यामुळं यानंतर आपलं जे आंदोलन होईल ते अतिशय तीव्र आंदोलन होईल आणि सरकारला त्या ठिकाणी या आंदोलनचा जो परिणाम आहे तो फार मोठा परिणाम होणार आहे. यासाठी सरकारने आमच्या मागण्या दोन महिन्याच्या आत मान्य कराव्यात असं मला या ठिकाणी सरकारला सांगायचं आहे.
कुठून आला आहात तुम्ही?
मी लातूरहून आले.
काही जण म्हणत होते प्रभाव कमी झालाय, हवा संपली.
प्रभाव अजिबात कमी झालेला नाही. आज सुद्धा दहा दहा किलोमीटर रस्ता अगदी बंद होता. आम्ही सकाळी दहा वाजता आलो, पण आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अतिशय मोठ्या ट्रॅफिकचा सामना करावा लागला आणि खूप लांबून पाच किलोमीटर लांबून आम्हाला चालत येऊन या बैठकीला आपल्याला जॉईन होता आलं.
बांधवांनो, परत एकदा आपल्याला सूचना आहे, या ठिकाणी या परिसरात जे काही पाण्याच्या बाटल्या आहेत, बॉक्स आहेत, त्याचे प्लास्टिकचे कव्हर आहेत, कॅरी बॅग आहेत,
तर हा प्रभाव अजिबात कमी झालेला नाही असं मला म्हणायचं.
Yes.
या सर्व एका जागेवर टाकायच्या आणि या चटया ज्या आहेत ना.
काय सांगाल, काय भावना आहेत एकंदर तुमच्या?
ते चटाई कृपया गुंडाळून आपण इथं जी बाजूला व्यासपीठाच्या बाजूला सामान आहे तिथं आणून ठेवायचं.
काही नाही, आम्ही अ, मोर्चा मुंबईला आम्ही नेणार आणि आमच्या मागण्या पूर्ण केलं तर आम्हाला काही म्हणजे अ, हे लढाई लढायची काही इच्छा नाही आहे आणि मागण्या जर मान्य नाही केलं तर आम्ही सगळे मुंबईला जाऊन तिथं आमची मागणी मान्य केल्याशिवाय आम्ही उठणारच नाही.
तेवढी एक सेवा आपण सर्वांनी कृपया घ्यायची. परिसरात अस्तव्यस्त असलेल्या चटया या आपण या ठिकाणी आणून टाकायच्या, आपल्याला वारंवार होणाऱ्या बैठकीसाठी इथे येणाऱ्या वाहनांसाठी त्या कामी येतात.
काय वाटतं, सरकार घेईल का निर्णय यावेळेस?
नाही, सरकार आम्हाला बोटावर खेळवत आहे. एक तर त्यांनी म्हणतात की तुम्हाला दिलं देऊन टाकणार, तुम्हाला आम्ही आरक्षण जेवढं दिलं तेवढंच समाधान का मानत नाही? आमचं त्याच्यात समाधान नाही आहे. आम्हाला आरक्षण ओबीसी मध्ये द्यावं एवढंच आमचं म्हणणं.
ओबीसी मधून.
शेवटची बाईट होणार आहे प्रेस, त्यानंतर आपण फोटो सत्कार वगैरे नंतर करूया.
आज मराठा आरक्षणची शेवटची बैठक होती.
कृपया आपण कुणी वर येऊ नका आता व्यासपीठावर.
आंतरवलीमध्ये शेवटची बैठक होती आणि एका हाकेवर लाखोवर लोक आलेले होते.
स्वयंसेवक
मला वाटते शहागड पर्यंत ट्रॉफिक जाम झालेले आहे आणि शासन दोन वर्ष झालं हे फडणवीस सरकार मराठ्यांना खेळवते, दिशाभूल करते.
थोडा वेळ थांबवा.
जे काय म्हणजे पुरावे सापडले ते सुद्धा शोधण्याचं काम सध्या बंद झालेलं आहे. तर शासनाला आपण काय आहोत, आपली ताकद काय आहे हे दाखवलं पाहिजे, तर शासनाला जाग येईल.
सर्व वाढदिवस चला आजूबाजूला येऊ.
आणि जे शा म्हणजे समाजामध्ये असा चुकीचा समज प पसरवला की मराठ्यांची लाट ओसरले, जरांगे पाटलाचा आता पूर्वीसारखं म्हणावं तेवढं त्यांच्या पाठीमागं समाज नाही, तर आजच्या ह्या बैठकीमधून त्यांना दिसून येईल की लाट ओसरली की का वाढली. कारण जनतेनं असं केलं, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आश्वासन दिले की तुमचं काम आम्ही करू, जे तुमचे मागण्या आहेत ते मान्य करू. त्यामुळं जनतेने विश्वास ठेवला, त्यांना निवडून दिलं. आज करेल उद्या करेल. आता सरकार स्थापन होणे बरेच दिवस झाले, सरकार काहीच करत नाही. यासाठी आता पुन्हा एकदा जनतेला लढा उभा करावा लागेल आणि खूप मोठ्या संख्येने लोक मुंबईला जाणार आहेत. शासन आजपासूनच घाबरून राहील, कारण आजची जी बैठक त्यांनी बघितली तर खूप लांबपर्यंत लोक थांबलेले होते आणि याच्यातून शासनाला दिसून येईल आणि शासनानं ते म्हणजे मुंबईतून लढण्याच्या अगोदरच याच्यावर विचार करावा, पुन्हा लढण्याची गरज नाही. आणि एकदा जर मुंबईत गेले तर आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत. आणि ही शेवटची बैठक आहे.
पण याच्या अगोदर सुद्धा मुंबईला गेले होते, त्याचा काही एवढा फरक पडला नाही.
फरक पडला नाही, दिशाभूल करण्यात आली. वाशीला जे आश्वासन दिलं आपले शिंदे साहेबांनी, त्याच्यावर काही झालेलं नाही, ते आश्वासन विरून गेलं.
काय वाट
आता काही विश्वास ठेवणार नाहीत मराठी.
काय वाटतं बरं, काय भावना आहे एकंदरीत तुमची?
अं, भावना आमची आहे की आम्ही आरक्षण घेणारच आहे आणि आरक्षण आम्ही मिळवल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाही. आणि जे जरांगे पाटलाची लाट ओसरली म्हणतात त्या लोकांना आजच्या पब्लिक, आजची जी जनता इथे आली होती, सोलापूर धुळे हायवे हा जाम होऊन लोकांना आठ ते दहा किलोमीटरहून इथे पायी पायी यावं लागलं.
म्हणजे ही लाट ओसरली आणि लो लाट वाढलेली आहे. शेतीचे एवढे कामं चालू आहे, महिला भगिनीचे एवढे कामं चालू आहे, शेतकरी पूर्ण कामात व्यस्त असतानाही इथं पूर्ण मराठवाड्यातून, पूर्ण अं, महाराष्ट्रातून लोक इथे आलेले होते. आणि हे जनता दाखवून देणार आहे, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही जनता वा- माघार घेणार नाही.
आता झालं दोन वर्ष झालं लढा चालू आहे आरक्षणासाठी, तरी सुद्धा अजून ठोस निर्णय निघत नाही.
विषय असा आहे की शासन वेळोवेळी आश्वासन देत आहे आणि व्या- शासनाला वेळ द्यावा हे सर्वांची अं, मत आहे. त्यामुळं जरांगे पाटील त्यांना थोडा वेळ देत आहे आणि त्या वेळेचं भान न ठेवता त्या वेळेचा गैरफायदा घेता शासन हे पुढं ढकलत आहे. शासनानं गैरफायदा घेऊ नये, कारण आता जी ठरलेली तारीख आहे आता यात माघार होणार नाही, कोणती अं, पिछेहाट होणार नाही.
पण ज्या मागण्या आहेत त्याच कुठेतरी काही जण म्हणतात की पूर्ण होऊ शकत नाही.
नाही, त्या पूर्ण कराव्याच लागतील. का पूर्ण होत नाही? कारण हैदराबाद गॅजेट लागू केलं तर आमच्या मागण्या पूर्ण होत नाही का? आमचं जे सोळा टक्के आरक्षण होतं हे कुठं गेलं? ते आम्हाला का मिळू नये? आमचं आरक्षण आम्हाला द्यावं हीच आमची विनंती आहे. आणि जे अं, आधी ह्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला कोणाच्या हक्काचं नको, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे.
म्हणजे मागच्या वेळेस ज्या पद्धतीचं आंदोलन झालं, मुंबईपर्यंत इतका समाज गेला, आता पुन्हा एकदा नव्याने त्याच पद्धतीचं आंदोलन आणि तशीच.
त्याच्या परता डबल हे आंदोलन होणार आहे. त्यावेळेस समजा पब्लिक दहा लाख असेल तर ह्यावेळेस अं, कोटीने पब्लिक तेथे राहील. शासनाने फक्त पाठीमागं आमचे कार्यकर्ते म्हणले होते, शासनाने फक्त आमची संडासची व्यवस्था करावं, बाकी सारी व्यवस्था आम्ही आमची करून घेऊ, एवढीच व्यवस्था करावं, कारण ती सु- सुव्यवस्था त्यांनी ठेवता आली पाहिजे. हा फार सगळीचा.